जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, जरांगे फॅक्टर हे फेल गेलेले आहे. बरेच काही कमेंट आपल्याला पोस्ट पाहायला मिळाल्या. सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, फेसबुक असेल इत्यादी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी कमेंट पाहायला मिळाल्या, पोस्ट पाहायला मिळाल्या की जरांगे फॅक्टर हे फेल गेलेले आहे, विधानसभेत कोणत्याही प्रकारचा जरांगे फॅक्टरचा इफेक्ट हा झाला नाही, असे काही कमेंट आले. परंतु मी म्हणतो जरांगे फॅक्टर हे चाललेले आहे. आता हे कसं ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कमेंट सुद्धा करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे देता येतील. तर मित्रांनो, एकंदरीत लोकसभेला मोठ्या प्रमाणात भाजपला फटका बसला होता आणि भाजपच्या सीटा पूर्णपणे काही उद्ध्वस्त झाल्या होत्या. त्यांचा पराभव मोठ्या मताने हा झाला होता आणि या ठिकाणी उबाठा गटाला मोठा फायदा झाला होता. परंतु उबाठा गट यावेळेस चालला नाही, म्हणजेच ते कुठेतरी कमी पडले. जे लोकांच्या समस्या होत्या, जे अडचणी होत्या ते त्यांना सांगता आल्या नाही, त्यांना पटवून देता आला नाही. हे मुख्यमंत्र्यांचे पदाचे दावेदार स्वतःच ठरवून घेत होते. बऱ्याच काही अडचणी आल्या, त्यांच्या जाहीर याद्या ह्या करून देण्यात आल्या होत्या, म्हणजे उमेदवाराच्या याद्या ह्या जाहीर करण्यात आल्या होत्या. बऱ्याच काही चुका झाल्यात त्यांच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी जरांगे फॅक्टर हे चाललेलं आहे. म्हणजेच जरांगे फॅक्टरीचा आणि या विलक्षणचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही, अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून म्हणजेच jarange patil यांच्या माध्यमातून सुरुवातीला सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु जरांगे फॅक्टरीचा फायदा झालेला आहे. सर्वाधिक जर जागा पाहिल्या आपण तर लोकसभेला मराठा समाजाचाच लागला होत्या, त्याचप्रमाणे विधानसभेत सुद्धा सर्वाधिक जागा या मराठा समाजाच्याच लागलेल्या आहे. काही थोड्याफार जर सोडल्या, जसं की छगन भुजबळ असतील, त्याचबरोबर धनंजय मुंडे असतील, काही प्रमाणात ओबीसी समाजाच्या जागा निवडून आल्या, संतोष बांगरच्या जागा निवडून आल्या, म्हणजे संतोष बांगर सुद्धा निवडून आलेले आहेत. अशा प्रमाणात काही ओबीसी समाज असेल, इतर समाज असेल, त्यांच्या काही थोड्याफार प्रमाणात ह्या सीटा लागलेल्या आहेत. परंतु सर्वाधिक जागा जर असतील तर ते मराठा समाजाचे आहेत. सर्वाधिक जर उमेदवार असतील, या ठिकाणचे आमदार जे असतील तर ते मराठा समाजाचे आहे. आणि jarange patil यांचा फायदा, म्हणजे jarange patil यांचा इफेक्ट हा चाललेला आहे, जरांगे फॅक्टर हे चाललेलं आहे. एकंदरीत मोठ्या प्रमाणात जे सरकारला पाऊल उचलायचं काम पडलं, यामध्ये लाडक्या बहिणीसारखा योजना आणायला लागली, कारण तर सरकारवर मोठ्या प्रमाणात प्रेशर होतं. सरकार जर जरांगे फॅक्टर जर चाललं नसेल, त्याचा विचार जर नसता केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणीसारखी योजना आणली नसती. शेतकऱ्यांचा वीज बिलाचा प्रश्न असेल, वीज बिल सुद्धा शेतकऱ्यांचं माफ करण्यात आलेलं आहे. कारण तर कुठेतरी मराठा समाज हा शेतकरी वर्गातला आहे आणि त्यांना कुठेतरी समाधान करावं लागणार आहे, त्यासाठी त्यांच्या माध्यमातून ह्या योजना राबवण्यात आल्या. जसं की सोलर सारखा प्रकल्प असेल, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यामध्ये वाढ करण्यात आली. ज्या सुरुवातीला मागील त्याला सोलर होतं ते नवीन सोलर जे कुसुमचे सोलर होतं, त्या कुसुमच्या सोलरचा बदल करण्यात आला आणि मागील त्याला सोलर हे चालू करण्यात आलं. बऱ्याच काही योजना शासनाला प्रेशरमध्ये राबवण्यात आल्या, राबवावं लागल्या. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात मराठा कुणबी ओबीसी कुणबीच्या नोंदी शिंदे साहेबांच्या माध्यमातून शोधण्याचं काम हे वारंवार करण्यात आलं होतं. त्यामध्ये स्थगिती देण्यात आली नाही. त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठा समाज हा ओबीसीत गेलेला आहे. त्याचबरोबर मराठा समाजाची जे मागण्या होत्या ते पूर्ण करण्याचं काम शिंदे सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि एकंदरीत याचा फायदा जो आहे तो मराठ्यांनाच झालेला आहे. मराठ्याचे सर्वाधिक उमेदवार हे निवडून आलेले आहेत. यामध्ये भाजपचे असतील, शिवसेनेच्या गटाचे असतील, उद्धव गटाचे असतील, त्याचबरोबर शरद पवार यांच्या गटाचे असतील, हे सर्वाधिक जे उमेदवार ते आहेत ते मराठा समाजाचे निवडून आलेले आणि जरांगे फॅक्टरीचा फायदा हा मराठ्यांना झालेला आहे. इथून पुढचा आरक्षणचा मुद्दा जे असेल हे सरकारला द्यावंच लागणार आहे. कारण तर jarange patil यांच्या माध्यमातून परत एकदा सामुदायिक उपोषण हे चालू करण्यात येणार आहे आणि त्यामागे निश्चितच मराठा समाज हा मोठ्या संख्येने उभा राहणार आहे. jarange patil हे म्हणतील ती पूर्ण दिशा पूर्व दिशा असणार आहे आणि jarange patil यांना कोणीही रस्त्यावर सोडणार नाही किंवा त्यांना एकलं सोडणार नाही. मराठा समाज असेल, 18 पगड जाती असेल, ते त्यांच्या पाठीमागे राहतील. शेतकरी वर्ग पाठीमागे राहील, नोकरीदार वर्ग पाठीमागे राहील, बेरोजगार वर्ग पाठीमागे राहील आणि jarange patil यांचा परत एकदा सपोर्ट हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि जर आरक्षणचा जो मुद्दा आहे तो मार्गी लागण्याचा निश्चितच काहीतरी फायदा होणार आहे. कारण तर एकतंठी सरकार आता परत एकदा सत्तेत आलेले आहे. भाजपला पूर्णपणे बहुमताने मराठ्यांनी निवडून दिलेले, इतर समाजांनी सुद्धा निवडून दिलेले आहे. जे मराठा समाजाचे कार्यकर्ते होते ते भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते मराठा समाजाचेच होते आणि निश्चितच जे कार्यकर्ते आहेत ते उद्या त्यांना जाब विचारणार आहेत, मराठा समाजाविषयी तुम्ही काय करणार आहात किंवा तुम्हाला आम्ही निवडून दिलेले, तुमच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहिलेलो, याचा काहीतरी मोबदला म्हणून आम्हाला द्या आणि मराठा समाजाला आरक्षण द्या, अशा प्रकारची त्यांची मागणी ही असू शकते. नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.